पल्लवीताईंचा खूप सखोल अभ्यास आहे आणि मगाशी आपण म्हटलो तसं परियत्ती आणि पटिपत्ती दोन्हीवर काम सोबत चाललेलं असल्यामुळे कोणी त्यांचा हात नाही धरू शकणार आहे या बाबतीत. हां, करेक्ट, तेच चाललंय त्यांचं. बघा, खूप प्रेरणादायी अशी प्रेरणा त्यांनी आत्ता इथे आपल्याला दिली की आपल्यापैकी सगळ्यांनाच शील, समाधी आणि प्रज्ञेवर काम करण्यासाठीची सुवर्ण संधी उपलब्ध झालेली आहे, कारण आपण या असंख्य कल्पातल्या मधल्या काळात बरोबर इथे आहोत. It's good. आणि आमच्या इकडे आत्ता जे जे रसिक उपस्थित आहेत ते सगळे मनातून तुम्हाला अशी हमी देतील की आपण जे सांगताय की आम्हाला सगळ्यांना काम करायचं आहे आणि आर्य सत्यांचा अनुभव विपश्यनेच्या साधनेतून घ्यायचा आहे, निश्चितपणे आपण सगळे तसे करणार आहोत. पुन्हा एकदा त्यांच्यासाठी टाळ्या होऊ द्यात. यानंतर आपण आपल्या आजच्या या कार्यक्रमाचे जे मुख्य आपल्या विचार प्रवर्तक म्हणून आपल्या समवेत काही मिनिटं पुढची असणार आहेत ते आदरणीय डॉक्टर हर्षदीप कांबळे सर. दोनच मिनिटं बसा, मला आपला परिचय देऊ द्यात. दोनच मिनिटं सर, दोनच मिनिटं, दोन मिनिटं. नाही मला द्या. बघा, हा मोठेपणा आहे बरं का, की माझा परिचय नका देऊ, थांबा सर प्लीज. <laughs> म्हणजे माणूस घरचा आहे म्हणून काय आपलं त्याला घरच्यासारखंच वागवायचं का नेहमी? बघा, डॉक्टर हर्षदीप कांबळे खरंच खरंच सर खूप लिनियंट आहेत आणि मी मगाशीच म्हटलं ना की अनेक I A S करणाऱ्या आजच्या तरुण पिढीचं सुद्धा ते प्रेरणास्थान आहेत, कारण सर खूप काम करत असतात, त्यामुळे he is not eager to waste two minutes. पण सॉरी सर. आपण प्रधान सचिव सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभागात सध्या कार्यरत आहात. एकोणीसशे सत्त्याण्णव साली आपली I A S पदावर निवड झाली, पण तत्पूर्वी सरांनी I I T Mumbai या ठिकाणाहून प्रशिक्षण आपलं शिक्षण पूर्ण केलेलं आहे, तंत्रज्ञान शिक्षण पूर्ण केलेलं आहे. महाराष्ट्र राज्यात आत्तापर्यंत सर्वाधिक विक्रमी परदेशी गुंतवणूक आणण्याचं श्रेय त्यांना आपल्याला द्यावं लागतं. आपण टाळ्या वाजवूया त्यासाठी. म्हणजे लीड बाय एक्झाम्पल स्वतः सर असल्यामुळे ना सर अनोखं स्वतःचं योगदान असं देतात की मन साफ करत असताना स्वतः हातात झाडू घेऊन अनेक विहार सुद्धा सर साफ करून लोकांना स्वच्छ ठेवण्यासाठी प्रेरित करत असतात. जवळजवळ बारा विद्यार्थी सरांच्या अर्थसहाय्यानं सध्या परदेशामध्ये शिक्षण घेत आहेत, त्यांना शैक्षणिकदृष्ट्या दत्तक सरांनी घेतलेलं आहे. औरंगाबादच्या मिलिंद महाविद्यालयाच्या विस्तीर्ण प्रांगणामध्ये लाखो अनुयायांसह जागतिक धम्मगुरू दलाई लामाजी यांच्यासोबत, भिक्खू संघासोबत त्यांनी महाप्रचंड असा धम्म मेळावा पुन्हा एकदा आयोजित करून हे दाखवून दिलं की आपल्या सगळ्यांनाच धम्माची नितांत गरज आहे. शासकीय योजनांचा लाभ पीडित कामगार आणि महिला, वंचित घटक यांच्यापर्यंत कसा पोहोचवता येईल यासाठी ते अतिशय तळमळीनं काम करत असतात. सतत दूरदर्शी सनदी अधिकारी म्हणून सजग असतात. सामाजिक तसेच प्रशासकीय क्षेत्रात उत्तम कामगिरी करत असताना आजच्या आपल्या या पुस्तकाचं, कादंबरीचं जे मुख्य चरित्र, मुख्य जे कॅरेक्टर आहे ते आदरणीय सम्यक संबुद्ध गौतम बुद्ध यांनी जो संदेश दिलाय, बहुजन हिताय बहुजन सुखाय लोकानुकंपाय, तर अशी ही आपल्या कार्यातून संपूर्ण महाराष्ट्राला परिचित असणारी आजची आपली प्रेरणादायी इथली व्यक्तिमत्व आणि त्यांच्यापैकी आपले आदरणीय डॉक्टर हर्षदीप कांबळे सर. आता मी आपल्याला विनंती करते की आपण यावं आणि आपलं खूप बहुमोल असं मनोगत या ठिकाणी व्यक्त करावं.